श्री स्वामी समर्थ. सर्वांना सर्वांना आजचा दिवस छान आणि सुखाचा जावा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. रथसप्तमी हा सण सूर्यदेवाच्या उपासनेसाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सूर्यदेव 7 घोड्यांच्या रथावर आरूढ होऊन प्रकट झाले होते, म्हणून याला सूर्य जयंती असेही म्हणतात. यावर्षी रथसप्तमी उद्या म्हणजेच की 25 जानेवारी वार रविवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. रविवारी रथसप्तमी येणे हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते, कारण रविवार हा सूर्यदेवाचाच वार आहे असे म्हणतात. त्यामुळे रथसप्तमी ही 2026मध्ये 24 जानेवारी 2026 म्हणजे शनिवारी मध्यरात्री 12:39 सुरू झालेली आहे आणि सप्तमी तिथीची सप्तमी तीही 25 जानेवारी 2026 रविवारी रात्री 11:10 संपणार आहे. त्यामुळे उद्या या तिथीनुसार 25 जानेवारी रोजीच रथसप्तमी ही साजरी केली जाणार आहे. या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त हा पहाटे 5:27 ते सकाळी 7:10 असणार आहे. त्याचबरोबर सूर्योदय वेळ ही सकाळी साधारण 7:13 असणार आहे. सप्तमीची रथसप्तमीचे महत्त्व जर आपण बघायचे असेल तर धार्मिक मान्यतेनुसार याच दिवशी भगवान सूर्यनारायणाने संपूर्ण जगाला आपला प्रकाश दिला, म्हणून हा त्यांचा जन्मदिवस मानला जातो. या दिवसाला आरोग्य सप्तमी असेही म्हणतात. त्याचबरोबर या दिवशी सूर्यदेवाची उपासना केल्याने शारीरिक व्याधी दूर होतात आणि उत्तम आरोग्य लाभते. महाराष्ट्रात मकर संक्रांतीला सुरू झालेले हळदी कुंकवाचे कार्यक्रम रथसप्तमीच्या दिवशी संपतात. हा दिवस हिवाळा संपून उन्हाळ्याच्या आगमनाच्या आणि उतरण्याचे प्रतीक मानले जाते. जेव्हा रथसप्तमी रविवारी येते तेव्हा तिला भानुसप्तमी असेही म्हटले जाते, कारण ज्योतिषशास्त्रात सूर्याला ग्रहाचा राजा मानले जाते आणि रविवार हा त्याचा स्वतःचा वार आहे. त्यामुळे या दिवशी केलेली सूर्य उपासना, आदित्य हृदय स्तोत्राचं पठण आणि दानधर्म केल्याने हजार पटीने जास्त पुण्य मिळते अशी भाविकांची श्रद्धा आहे. गंगेत किंवा पवित्र नदीत स्नान करण्याचे महत्त्व या दिवशी आहे. त्यामुळे शक्य जर असेल तर गंगेत स्नान करावे, नसेल शक्य तर पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करावे. अंगणात गौऱ्या पेटून त्यावर मातीच्या भांड्यात दूध उकळून ते सूर्यदेवाला अर्पण करायची परंपरा असते. त्याचबरोबर अंगणात सूर्याच्या रथाची रांगोळी काढण्याची देखील महत्त्व आहे.
आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमी संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपण रथाची पूजा करत असतो, तर रथसप्तमीच्या दिवशी चुकूनही या 2 तासाच्या राहू काळात आपल्याला पूजा जी आहे तर ती करायची नाही. तर हा 2 तासाचा राहू काळ कधी आहे, पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी काय करावे, काय करू नये याबद्दलची माहिती जर जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये ओम सूर्यदेवाय नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून सूर्यदेवाची तुमच्या कुटुंबावर, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवारांबरोबर नक्की शेअर करायला विसरू नका. रथसप्तमीच्या दिवशी चुका देखील आपल्याला टाळायच्या, तर त्या चुका कोणत्या आहेत आपण बघणार आहोत. रथसप्तमीच्या दिवशी घरामध्ये सूर्यदेवाची पूजा करणे अत्यंत साधे पण प्रभावी मानले जाते. या दिवशी स्नान झाल्यानंतर आपल्याला तांब्याच्या कलशात पाणी घेऊन त्यात लाल फुले, अक्षदा, थोडे कुंकू टाकावे. सूर्याकडे तोंड करून पूर्वेला दोन्ही हाताने पाणी अर्पण करावे. अर्घ देताना ओम घृणू सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. घरच्या अंगणात किंवा पूजेच्या ठिकाणी सूर्याच्या 7 घोड्यांच्या रथाची रांगोळी काढावी किंवा मग तुम्ही सूर्यदेवाची एखादी प्रतिमासुद्धा ठेवू शकत नाही. त्याचबरोबर तर एखादं पेपरावरती हा रथ जो आहे तर तो काढू शकता. या दिवशी सूर्यदेवाला अनेक प्रकारचे धान्य जे आहे तर ते अर्पण केले जातात. रथसप्तमीला सप्तधान्य अर्पण करण्याची विशेष महत्त्व आहे, कारण ते समृद्धीचे प्रतीक मानले जाते. गहू, तांदूळ, हरभरा, मूग, उडीद, तीळ आणि जव किंवा मसूर हे आपल्याला अर्पण करायचे आहे. हे कसे अर्पण करायचे तर एका स्वच्छ पाट्यावर किंवा ताटातला लाल कपडा अंथरावा. त्याचबरोबर त्यावर या सप्तधान्याच्या छोट्या ढिगाऱ्या कराव्यात किंवा 7 धान्य एकत्र मिसळून रथाची रांगोळी अर्पण करावीत. काही ठिकाणी 7 धान्य एका तांब्याच्या पात्रात भरून ते सूर्यदेवासमोर ठेवली जातात आणि पूजा झाल्यानंतर ते दान केले जातात. सूर्यदेवाला प्रिय असलेल्या वस्तू अर्पण केल्यास पूजा पूर्ण होते. त्यामुळे लाल फुले विशेषतः जास्वंद किंवा कनेर, लाल चंदन, लाल अक्षदा. सूर्य हा गव्हाचा अधिपती आहे म्हणून गव्हाचे पदार्थ अर्पण करावे. अग्नीत मातेच्या सुगडामध्ये भांड्यात दूध उतू घालावे व दूध उकळून सांडू द्यावे आणि ज्याला दूध आटवणे म्हणतात हे सूर्याला नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. काही लोक स्नानाच्या वेळी डोक्यावर रुईचे पानं ठेवतात. पूजेत रुईचे पानं आणि जी फुले आहेत तर ती अर्पण केली जातात. या दिवशी एक अतिशय प्रभावी असा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे.
तो म्हणजेच की सूर्यदेवाचा मंत्र आहे, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन. त्यानंतर बघा, पूजेनंतर तुम्हाला आवर्जून सूर्यदेवाची उपासना करायची आहे. ओम सूर्यदेवाय नमः या मंत्राचा जप करा. आदित्य हृदय स्तोत्र, त्याचबरोबर सूर्यदेवाचं सूर्यकष्टम हे सर्व स्तोत्र आणि मंत्राचे घरामध्ये आवर्जून पठण करण्याचा प्रयत्न करा. आणि त्यानंतर घरातले दुःख आणि दारिद्र्य दूर करण्यासाठी काही प्रभावी असे उपाय केले जातात. आणि रथसप्तमीच्या दिवशी शक्य असल्यास पूर्ण दिवस मीठ विरहित अळणी जेवण करावे. सूर्याच्या व्रतामध्ये मिठाचा त्याग केल्याने शरीरातील रोगराई दूर होते आणि मानसिक बल वाढते. यामुळे घरातली नकारात्मकता कमी होण्यास मदत होते. या दिवशी आर्थिक टंचाई, कामातील अडथळे दूर करण्यासाठी शरद सप्तमीला सकाळी सूर्योदयानंतर आदित्य हृदय स्तोत्र 3 वेळा वाचा. प्रभू रामचंद्र रावण विजयासाठी हा स्तोत्राचा वापर केला होता. यामुळे शत्रुबाधा आणि दारिद्र्य नष्ट होते. या दिवशी गहू आणि गुळाचे दान करणे सर्वात श्रेष्ठ मानले जाते, जे तुम्ही गरजू व्यक्तींना किंवा ब्राह्मणांना दान करू शकता. संध्याकाळी सूर्योदयाच्या वेळी घरच्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूंना शुद्ध तुपाचे दिवे लावावेत. तसेच घराच्या अंगणात जिथे सूर्याचा प्रकाश पडतो तिथे तुळशीजवळ दिवा लावून सूर्यदेवाला सुखशांतीसाठी प्रार्थना करा. घरात सतत पैशाची चणचण भासत असेल तर रथसप्तमीच्या दिवशी एका तांब्याच्या नाणे किंवा तांब्याचा छोटा तुकडा घेऊन तो पूजास्थानी ठेवा. त्याची पूजा करून ते आपल्याला तिजोरीत किंवा पैशाच्या पाकिटात ठेवावे. तांबे हे सूर्याचे धातू असल्याने ते समृद्धी खेचून आणते. असे मानले जाते की रथसप्तमीला डोक्यावर किंवा खांद्यावर 7 रुईचे पाणी ठेवून स्नान केल्याने 7 जन्माचे पापे धुवून निघतात आणि दुर्दैवाचा नाश होतो. पाणी ठेवताना नमस्तुते सूर्यदेवाय असा जप करावा. या सर्व गोष्टी आपल्याला रथसप्तमीच्या दिवशी करायच्या आहेत. आता त्यानंतर आपण बघूया की या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि त्याचबरोबर राहुकाळ कधी आहे. बघा, राहुकाळात केलेले कामही कधीच फुलत जात नाही आणि आपल्याला त्याचं पुण्य देखील मिळत नाही. उलट राहू काळामध्ये केलेल्या कामामुळे अनेक प्रकारच्या अडचणी ह्या आपल्याला आयुष्यामध्ये आपल्याला भोगाव्या लागत असतात. त्यामुळे कोणतीही पूजा राहू काळामध्ये संपूर्णपणे वर्ज्य असते. तर आता या दिवशी म्हणजेच की रविवारी वारी जो राहुकाळ असणार आहे तर तो दुपारी 4:30 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत असणार आहे. तर 4:30 ते 6 हा संपूर्ण जो 1.5 तासाचा कालावधी आहे, तर या कालावधीमध्ये आपल्याला आपली पूजा जी आहे तर ती चुकूनही करायची नाही आहे. आता त्यानंतर पूजेचा सर्वोत्तम जो शुभ मुहूर्त आहे तर तो आपण बघूया. पूजेचा हा मुहूर्त असणार आहे सकाळी 11 वाजून 13 मिनिटापासून ते दुपारी 12 वाजून 34 मिनिटापर्यंत हा अमृतकाळ देखील आहे आणि पूजेचा सर्वोत्तम मुहूर्त आहे. या कालावधीमध्ये जर तुम्ही पूजा केली तर याचे खूप चांगले फायदे जे आहेत तर ते तुम्हाला बघायला नक्की मिळतील. तुम्ही याच कालावधीमध्ये भगवान सूर्यदेवांची पूजा जी आहे तर ती आपल्याला घरामध्ये करा, तुम्हाला याचा चांगला फायदा होईल. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम सूर्यदेवाय नमः लिहायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.